कि बाबा साहेब आंबेडकर अगर मेरे बाप हैं, कि बाबा साहेब आंबेडकर अगर मेरे बाप हैं।
नमस्कार. नागराज मंजुळे हे नाव आपल्या सर्वांनाच माहीत आहे, कारण नागराज मंजुळे यांचे अनेक चित्रपट आपण पाहिले. त्यांनी खूप कमी चित्रपट बनवले, परंतु त्यांचा तो प्रत्येक चित्रपट मोठ्या प्रमाणात सुपरहिट झालेला आहे. नागराज मंजुळे यांचा सैराट हा चित्रपट तर अख्ख्या भारताने नाही तर संपूर्ण जगाने डोक्यावर उचलून घेतला होता, कारण तो जो चित्रपट होता त्यामध्ये मागासवर्गीय लोकांचं दुःख कसं असतं किंवा त्यांना कसं जातीयतेतून हिनवलं जातं हे त्यामध्ये दाखविण्याचा प्रयत्न केला गेला होता. त्यासोबत त्यांचा जो आहे फॅन्ड्री नावाचा चित्रपट देखील सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाजला होता आणि त्यानंतर नागराज मंजुळे यांनी काढलेला झुंड चित्रपट देखील त्याला देखील मोठ्या प्रमाणात प्रेम देण्यात आलेलं होतं. परंतु मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, नागराज मंजुळे यांचा एक व्हिडिओ आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्या व्हिडिओमध्ये ते स्पष्टपणे बोलताना दिसत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझे बाप आहेत. तर असं ते का म्हणाले तर आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नागराज मंजुळे नेमकं काय बोललेत आपण ते सर्वच पाहूया. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मराठी चित्रपटामध्ये पहिल्यांदा दाखविण्याचं काम जर कोणी केलं असेल तर तो मराठी डायरेक्टर म्हणजे नागराज मंजुळे. नागराज मंजुळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फक्त फोटोच नाही दाखविला तर त्यांना ज्या अनेक ठिकाणी त्यांचे विचार देखील मांडण्याचं काम केलं. ज्या प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाटायचं की या ठिकाणी होणारा जातीवाद असेल किंवा कोणासोबत केली जाणाऱ्या जातीयतेतून कोणाचे अपमान केला जात असेल किंवा अन्याय अत्याचार केला असेल तर ते कोणासोबत व्हायला नाही पाहिजे आणि महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरात जातीवाद मिटला पाहिजे. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवनभर लढत राहिले आणि त्यांचा तोच विचार जो आहे फॅन्ड्री चित्रपटातून दाखविण्याचं काम नागराज मंजुळे यांनी केलं आणि त्यांचा तो चित्रपट खूप मोठ्या प्रमाणात सुपरहिट झाला. फॅन्ड्रीमध्ये असणारा जो अभिनेता आहे तो शेवटी जो एक दगड फेकून मारतो, जब्या जो दगड फेकून मारतो तो येथील जातीवादी लोकांच्या मनावर खूप मोठ्या प्रमाणात घाव करून जातो. परंतु त्यासोबत फॅन्ड्रीमध्ये जागोजागी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो, बॅनर दाखविण्याचं काम जे आहे नागराज मंजुळे यांनी केलं, कारण त्यांना माहीत आहे की या भारतामध्ये जर एकमेव नेता असा होऊन गेला असेल ज्यांनी जे आहे की जातीवाद मिटविण्याचं काम केलं असेल किंवा गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं असेल तर ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होते. आणि त्यानंतर त्यांनी सैराट हा चित्रपट काढला. सैराटमध्ये देखील त्यांनी खूप छान असं काम दाखवलं. त्या ठिकाणी जे आहे कसे लोकांची जिंदगी बर्बाद केली जाते किंवा आजही लोकांच्या मनात कसे जातीबद्दल घृणा आहे हे संपूर्ण दाखविण्याचा प्रयत्न केला गेला. जेव्हा एका मागासवर्गीय व्यक्ती जो आहे एका पाटलाच्या मुलीसोबत लग्न करतो किंवा एका उच्च जातीच्या मुलीसोबत लग्न करतो तेव्हा त्याला कसं संपवलं जातं जातीच्या भावनेतून हे का दाखविण्याचं काम नागराज मंजुळे यांनी केलं. आणि त्यानंतर शेवटी त्यांचा पिक्चर येतो झुंड. झुंड हा चित्रपट जेव्हा रिलीज झाला मित्रांनो तेव्हा त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातली, कारण झुंड चित्रपटामध्ये गोरगरिबांचं जीवन जगणं आणि समोर जाण्यासाठी जो संघर्ष असतो ते दाखविण्याचं काम जे आहे नागराज मंजुळे यांनी केलं. आणि पहिल्यांदा ज्या अमिताभ बच्चन यांना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्यावरती नाचविण्याचं काम जे आहे नागराज मंजुळे यांनी केला आणि त्यामुळेच त्यांचा तो चित्रपट देखील मोठ्या प्रमाणात सुपरहिट झाला. परंतु मित्रांनो, आता नागराज मंजुळे हे जे आहेत लल्लन टॉप या यूट्यूब चॅनलला इंटरव्ह्यू देण्यासाठी गेले होते. तर त्या ठिकाणी गेले असता त्यांना अनेक प्रश्न विचारण्यात आले. तर त्या ठिकाणी बोलत असताना ते स्पष्टपणे बोलले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझे बाप आहेत आणि त्यांच्या त्या वक्तव्यानंतर त्यांचा तो व्हिडिओ आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.